शिंगवे येथे मुसळधार पावसामुळे पिकाचे नुकसान तर बळीराजा संकटात गेल्या काही दिवसापासून राज्यात पावसानं थैमान घातलं आहे अनेक भागांमध्ये अतिवृष्टी होऊन पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे मात्र पाऊस अजूनही थांबण्याचे नाव घेत नाही दरम्यान आज भारतीय हवामान विभागाकडून अनेक भागांमध्ये अलर्ट जारी करण्यात आला आहे मुंबई आणि ठाण्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय रात्रीपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे पुण्याच्या घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून पुण्यात मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस सुरू असल्याने अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचले अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला हवामान खात्याने पुढील दोन दिवस ऑरेंज व रेड अलर्ट जारी केला असून प्रशासनाला उच्च सतर्कतेवर राहण्याचे आदेश देण्यात आले आहे गेल्या काही दिवसापासून झालेल्या पावसामुळे आधीच नद्या नाले तुडुंब भरलेले असताना आता आणखी पावसाचा इशारा मिळाल्याने धोक्याची घंटा वाजली आहे ग्रामीण भागासह शहरामध्येही पुराची शक्यता नाकारता येत नाही दरम्यान अनेक जिल्ह्यात नाले ओसंडून वाहत असून शिंगवे येथील स्मशानभूमी पाण्याखाली गेली असून नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला असून कुणीही नदीकाठच्या परिसरात फिरू नये असे आवाहन नागरिकांना प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे पिंगवे तालुका आंबेगाव जिल्हा पुणे या ठिकाणी मीना नदीला पूर आलेला आहे कारण की धरण क्षेत्रात रात्रभर संततार पाऊस पडल्यामुळे मीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला आहे या पुरामुळे नदीकाठच्या लगतच्या भागात शेतकऱ्यांचे शेतजमीन पाण्याखाली गेली आहे शासनाला मी विनंती करतो की त्वरित पंचनामे करून शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी गावातील तर शेतकऱ्यांचं आपण असं नुकसान झालं पावसामुळे सतत रात्रभर पाऊस पडल्यामुळे नदी पात्रात भरपूर पाणी असं आलेलं आहे सोडलेले आणि ले। लहान लेकरांनी ते जवळपास येऊ नये याच्याबद्दल दखल घ्यावी गावकऱ्यांनी आणि त्याच्याबद्दल काही पंचनामे सादर करावेत तिची नुकसान भरपाई अशी आमची पावली किंवा ग्रामात प्रतिनिधी आंबेगाव